Mumbai Goa महामार्गावरील खांब येथील नवीन उड्डाणपुलाचं काम वाहतूक सुरू होण्याआधीच ढासळलंय. प्रवाशांच्या जीवाशी खेळ होऊन शासनाचे करोडो रुपये वाया गेलेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खांब नाक्यावरील उड्डाणपुलाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असून ते पूर्ण झालं असल्याचं भासवत या महामार्गावरील उड्डाणपुलावरील वाहतूक सुरू होणार होती, परंतु ती वाहतूक सुरू होण्याआधीच उड्डाणपुलाचं काम ढासळलं असून अशा असंख्य निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे शासनाच्या तिजोरीतील करोडो रुपये वाया जात असल्याचं दिसून येतंय. मुंबई गोवा महामार्गाचं काम गेलं 17 वर्षांपासून सुरू असून हे काम केव्हा पूर्ण होईल याची खात्री देता येत नाही. सत्ताधारी आमदार खासदारांकडून पाहणी दौरे करून दरवर्षी रस्ता यावर्षी पूर्ण होईल अशी डेडलाईन दिली जाते, परंतु रस्त्याचं काम पूर्ण होत नाहीये. त्यामुळे याचा नाहक त्रास प्रवासी वर्गाला भोगावा लागतोय. खांब नाक्यावरील उड्डाणपुलाचं काम पूर्ण होऊन कोलाड बाजूकडून नागोठणे बाजूकडे जाणारी वाहतूक सुरू करण्यात आली आहे, परंतु नागोठणे बाजूकडून कोलाड बाजूकडील कामही पूर्ण झालं आहे. ही वाहतूक काही दिवसांनी सुरू केली जाणार होती, परंतु वाहतूक सुरू होण्या अगोदरच या उड्डाणपुलाची एक बाजू ढासळली. यावरून ठेकेदाराने केलेला काम किती निकृष्ट दर्जाचं आहे हे लक्षात येते. याला कारण प्रशासनाचे नसलेले ठेकेदारांवर वचक असंच दिसून येत आहे. प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.